धुळदेवच्या दोन भावासह तीन युवक सैन्य दलात, गावकऱ्यांनी काढली जोशात मिरवणूक. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. माण तालुक्यातील धुळदेव येथील मेंढपाळ कुटुंबातील तीन युवक सैन्य दलात भरती होऊन देशसेवा करण्याचे स्वप्न साकार झाले असून अग्निवीर म्हणून नेमणूक झालेल्या या युवकांचे येथील गावकऱ्यांनी ढोलताशांच्या गजरात जल्लोषात स्वागत केले. जम्मू काश्मीर, लडाख, आग्रा अशा विविध ठिकाणी नेमणूक झालेले हे सैनिक देशसेवा करण्यासाठी लवकरच कर्तव्यावर रुजू होणार आहेत. विकास राजाराम भिसे, आजीनाथ प्रकाश शिंगाडे, दादा प्रकाश शिंगाडे अशी आर्मी भरती झालेल्या जवानांची नावे आहेत. अजिनाथ व दादा हे दोन सख्खे भाऊ एकाच वेळी सैन्यदलात निवड झाली आहे. तिघेही जवान भरतीपूर्व प्रशिक्षण पूर्ण करून गावाला आले होते. यावेळी गावकऱ्यांनी एकत्र येऊन आगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांचे जल्लोषात स्वागत करून मिरवणूक काढली. यावेळी त्यांचे आई वडील यांचाही सन्मान केला. त्यांचे आई वडील प्रतिकूल परिस्थितीत आजही मेंढपाळ व्यवसाय करतात. आज मूल सैन्य दलात भरती झाल्याने त्यांच्यासह गावकऱ्यांचाही अभिमानाने ऊर भरून आला आहे. यावेळी धुळदेवचे सरपंच राणी दुर्वा कोळेकर, माजी सरपंच आप्पा आबा शिंगाडे, दिलीप ढवळे, दादा भगवान शिंगाडे, उपसरपंच बबन ढवळे, राहुल उत्तम कोळेकर, अण्णासाहेब शिंगाडे, भाजपचे अध्यक्ष सुनील लक्ष्मण कोळेकर, जयाप्पा कुंडलिक कोळेकर तसेच सर्व गावकरी मान्यवर, सर्व मित्रपरिवार उपस्थित होते. यांच्यासह नुकतेच सातारा पोलीस दलामध्ये भरती झालेले तेजस सरतापे उपस्थित होते. यावेळी सुनील कोळेकर यांनी तीनही जवानांचे अभिनंदन केले. तसेच इथून पुढेही आपल्या गावातून अनेक युवकांनी त्यांची प्रेरणा घेऊन गावाची मान उंचवण्यासाठी प्रयत्न करावे असे ते बोलताना म्हणाले. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी आबासो शिंदे, म्हसवड.